चला आपण आता शेवग्या शेंगाची सुक्की फडफडीत भाजी करूया झटपट बनते हे पाव किलो शेवग्या शेंगा आहेत शेवग्या शेंगा ना अशा कापून घ्यायची पीस करून घ्यायची हा एक कांदा घेतला आहे मी कापून हा एक टोमॅटो घेतलेला आहे हे वाटण आहे कांदा खोबऱ्याचं कढई गरम झालेली आहे दोन पाळ्या तेल टाकते मी तेल गरम झालं आहे आता थोडं लसूण टाकते दोन तीन पाकळ्या लसूण आहे लसूण छान लाल झाला की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया कांदाही मस्त का फ्राय करून घेऊया कांदा फ्राय झालेला आहे टोमॅटो टाकून घेऊया टोमॅटो थोडा शिजवून घेऊया आपण टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी ह्याच्यामध्ये एक छोटा चम्मच मीठ टाकते एक चम्मच एक कांदा खोबऱ्याचं वाटण आहे कांदा खोबऱ्याचं वाटण असेल तरी टाका शेंगदाण्याचा फूट जरी टाकला ना तुम्ही नंतर तरी छान होते ही वाच मसाला परतून झालेला आहे हे घरचं तिखट आहे एक चमच छोटा एक चम्मच हळद आहे अर्धा चम्मच धने पावडर आहे मसाले मस्त परतून घेऊया तुम्ही ना ह्याच्यामध्ये बटाटाही टाकू शकता एक बटाटा जरी टाकला ना साल काढून तरी मस्त हे शेंगा टाकले मी आता आपल्याला ना याच्यामध्ये एक थेमही पाणी नाही टाकायचे तुम्हाला जर पातळ पाहिजे नसेल ना तर असंच बनवा ह्याच्यामध्ये पाणी टाका थोडंसं असा होईल आता मी अशी प्लेट ठेवते प्लेटच्या वरती पाणी टाकते म्हणजे ना आपली भाजी आहे ना करपणार नाही खाली लागणार नाही बारीक गॅस करून याला दहा मिनटं होऊ देते चला दहा मिनटं झालेत आता बघूया आपण झाले का हे बघा अजून थोडी शिजायची बाकी है शेंग ह्या स्टेजवरती मी ना एक चम्मच ना शेंगदाण्याचं कूट आहे बारीक केलेलं ते टाकते शेंगदाण्याच्या कूटाने ना खूप छान चव येते प्लेट ठेवायची पाच मिनटं फक्त झाले का बघूया पाच मिनटं झालेले आहे थोड़ी शेंग पण छान शिजलेले आहे त्यांना आपोआप खायला लागतील पौष्टिक असते शेंग तुम्ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट मध्ये सांगा की कशी झाली ती खूप छान होते टेस्टलाही अप्रतिम लागते चवीलाही एकदम उत्तम आहे चला तर मग मंडळी माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा गेल्या वगैरे जाऊ नका चला बाय बाय